नमस्कार, मी anuradha tambolkar. Aapli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रथसप्तमीची माहिती घेणार आहे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण संक्रांतीचं हळदी कुंकू करतो. जावयाचा संक्रांत सण, नंतर लहान बाळ घरात असेल तर त्याचं बोरन्हाणसुद्धा आपण रथसप्तमीपर्यंत करत असतो. रथसप्तमीला संक्रांतीचं हळदी कुंकू करून वाण लुटण्याची प्रथा बऱ्याच जणांकडे असते. आता रथसप्तमीचं आणखीन काय महत्त्व आहे, तर या दिवशी सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि म्हणूनच सूर्यदेवतेची सुद्धा पूजा अतिशय श्रद्धेने केली जाते. सकाळी सुचिरभूत झाल्यानंतर तुळशी वृंदावनाच्या समोर एक पाट मांडला जातो आणि तिथे गंधाने किंवा चंदनाने किंवा रांगोळीने 7 अश्व म्हणजे 7 घोडे असलेला सूर्याचा एक छान रथ काढला जातो आणि त्याची पंचोपचारे पूजा केली जाते. यालाच रथसप्तमीची पूजा असं म्हटलं जातं. सूर्यदेवतेला तांबडी फुलं आवडतात, त्यामुळे तांबडी फुलं या दिवशी सूर्याच्या प्रतिमेला वाहिली जातात. या दिवशी सूर्याला पायस म्हणजेच खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी आणखीन एक गोष्ट आवर्जून गावागावामधनं केली जाते, म्हणजे अंगणामध्ये चूल मांडून त्याच्यावर दुधाचं पातेलं ठेवलं जातं आणि ते दूध उतू घालवलं जातं. हा सुद्धा विधी अगदी घरोघरी केला जातो. अर्थात शहरातल्या आपल्या लोकांकडे आता अंगणही नाही आणि चूलही नाही, त्यामुळे बरेच जण पातेल्यात दूध ठेवून ते गॅसवर उतू जाऊस्तोवर ठेवतात. घरामध्ये आपण रथसप्तमी कशी साजरी करतो ते बघितलं, पण जी सूर्यमंदिरं आहेत, राजापूर जिल्ह्यामध्ये एक करोळी नावाचं गाव आहे, तिथे सुद्धा एक सूर्यमंदिर आहे. तिथे तर 1000 वर्षापूर्वीची सूर्यदेवतेची मूर्ती आहे किंवा कोणार्क आहे. या मंदिरांमध्ये माघशुद्ध सप्तमीपासून माघशुद्ध एकादशीपर्यंत उत्सव साजरा केला जातो. तिथे मोठी यात्रा भरली जाते आणि अनेक मंडळी सूर्यदेवतेचं दर्शन घेण्याकरता या मंदिरामध्ये जात असतात. अशी रथसप्तमीची पूजा घरोघरी आणि सूर्यदेवतेच्या मंदिरातनंही साजरी केली जाते. रथसप्तमीपासून सूर्याला रोज अर्घ्य द्यायचं आणि रोज सूर्यनमस्कार घालण्याचा सुद्धा संकल्प बरेच मंडळी करतात. तुम्ही सुद्धा रथसप्तमीला कुठला संकल्प करणार हे मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती बाय anuradha या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.